प्रचार कसा चालू आहे किंवा लोकांमध्ये काय प्रतिसाद आहे सगळी जनता बघते, पण भाजपच्या गटाकडनं सातत्यानं म्हटलं जातंय, काकडे असतील किंवा चंद्रकांत दादा असतील, राजेंचा यावेळेस एक लाखाच्या अ, म- फरकानं पराभव होणार आहे. काय सांगाल तुम्ही त्यांना?
वा दादा, चंद्रकांत दादा की जय हो. खूप कष्ट करा आपण, खरं. Why not, let the best man win. पण हे करत असताना दादा माझा माझी बदनामी करू नका. हे सांगा की तुम्ही दिलेल्या उमेदवारांनी आजपर्यंत लोकहिताचे कुठले कामं मार्गी लावले. हे सांगू नका की दहशत दहशत आणि हे मग ते इथं नसतात, ते कॉलर उडून काय विकास होतो काय? मी कॉलर उडवतो कारण की तेवढी धमक आहे. कॉलर उडवतो कारण की तेवढे कामं मी केली आहेत. आणि हे कॉलर उडू शकत नाही कारण काहीच केलं नाही. म्हणून यात्रे करू, यात्रे काही यात्रेला आता या, दर्शन घ्या. देव तुम्हाला कधीतरी जर तुम्ही देव लोकांचा जर तुम्ही अ, अ, सेवा केली तर कधीतरी पुढच्या जन्मी तुम्हाला कदाचित पावल.